आमदार खासदारांनो, नियत साफ ठेवून पाठिंबा द्या. आमदारांचा काही भरोसा नाही, खासदारांचा सुद्धा भरोसा नाही. नेत्यांचे तळवे चाटण्यात किंवा त्यांच्या पुढे हुजरीगिरी करण्यातच सगळे राजकीय पक्षाचे नेते धन्यता मानतात. पक्षाचा आदेश आल्याशिवाय हे तोंड सुद्धा उघडत नाहीत. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं ज्या पद्धतीचं आंदोलन सुरू आहे, मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आता स्पीड घेतली आहे, हजारो नाही, लाखो नाही, करोडो मराठे रस्त्यावर उतरले. अजून तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्याच्या हद्दीतच हा सगळा मोर्चा आहे, परंतु एक टोक मुंबईपर्यंत जाऊन पोहोचले, मराठे उसळलेत. पण आमदार खासदार आता पाठिंबा द्यायला सुरुवात झाली. महायुतीचे आमदार खासदार त्याच्यात आघाडी घेत आहेत. पण लक्षात ठेवा, त्याच महायुतीच्या किंवा सत्ताधारी पक्षाच्या काही प्रवक्त्यांनी त्याच मनोज जरांगे पाटलांची जीभ हासडून दिली जाईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्र विसरलेला नाही आणि महाराष्ट्रातले तरुण मराठ्यांची पोरं विसरणार सुद्धा नाहीत. पण पाठिंबा देताना नियत साफ ठेवून पाठिंबा द्या, कारण निवडून येण्यासाठी आमदारांनी पुढं पुढं केलं, खासदारांनी पुढं पुढं केलं, पण नंतर आज वर्ष दीड वर्ष झालं या आंदोलनाकडं स्वार्थी आमदार खासदार फिरकले सुद्धा नाहीत. खर तर मराठ्यांना हे आमदार खासदार मराठ्यांपेक्षा अठरा पगड जातीतले, बारा बलुतेदारातला बहुजन समाजच मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सोबत आहे, पाठीशी आहे. अरे तुम्ही आमदार खासदार असून उपयोग आहे का, असा प्रश्न मनोज जरांगे पाटीलच काय त्यांच्या सोबतच्या प्रत्येकाला पडतोय. कारण जरांगे पाटलांनी सांगितलंय पाठिंबा द्यायला का घराच्या बाहेर उतरले, या सगळ्या विषयावर चर्चा करू. परंतु जरांगे पाटलांचा एक शब्द आहे, जो जो आपल्या सोबत पाठिंबा देईल, जाहीर करेल आणि प्रत्यक्ष आंदोलनात उतरेल तोच आपला. बाकीच्यांना पाडायचं, त्यांना सुट्टी द्यायची नाही आणि आपण आपलं आंदोलन मात्र पुढे घेऊन जायचं. म्हणून आता बिळातून बाहेर पडतायत हे लोकप्रतिनिधी, हे विसरून चालणार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलांना तरी फसवू नका. तुम्ही मराठ्यांना फसवता, ओबीसींना फसवता, एस टी एस सी समाजाच्या माणसांना फसवता किंवा महाराष्ट्राला, देशाला फसवता. पण आता आरक्षणासाठी संघर्ष करणारी ही जरांगे पाटलांची फौज ही साधी सुधी नाही. त्याच्यामुळं खोटं बोलून रेटून बोलायच्या अगोदर खरं बोलून रेटून बोलण्याचा प्रयत्न करा. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे की आमदारांनो, खासदारांनो, तुम्ही बॅनर लावाल, तुम्ही पत्रक काढाल, तुम्ही होर्डिंग्स लावाल, वेळ पडली तर तुम्ही खाण्याची, पिण्याची, राहण्याची किंवा इतर सगळी मदत कराल, पण तुम्ही पुढे येणार नाही, कारण तुम्ही त्या पक्षाचे मुलाजिम असता. पक्षापुढे तुमचं काय चालत नाही, नेत्यापुढे तुमचं काय चालत नाही, पक्षाच्या विचारधारेपुढे तुमचं काय चालत नाही. सत्ताधाऱ्यांना कात्रीत पकडल्यासारखी परिस्थिती आहे. विरोधक काय, आपली सत्ता नाही, चला लांबून पाठिंबा देऊन गोड गोड बोलू आणि सरकारच्या विरोधात जे जे असतील ते ते आपले मित्र, म्हणजे सत्ताधाऱ्यांचा विरोधक तो आपला मित्र. ही जी संकल्पना जर विरोधकांची असेल तर खबरदार, कुणालाही सुट्टी मिळणार नाही, अशी भावना मराठ्यांची आहे. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की फसवे, तोंड देखले किंवा लोकांना भूलतापीला बळी पाडणारे पाठिंबे देऊ नका. या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, पोट तिडकीनं यासाठी बोलतोय, कुठल्याही आंदोलनाची आणि कुठल्याही आंदोलन आंदोलकाची फसवणूक झाली नाही पाहिजे. आंदोलन काय असतं हे आपण वीस बावीस वर्षापासून करतोय, संघर्ष केलाय, इथून पुढे पण पाच पन्नास शंभर वर्ष करत राहू, पण आंदोलनाची किंवा आंदोलकाची नेतृत्व करण्या करणाराची एकदा जर सत्ताधाऱ्यांनी फसगत केली, नेत्यांनी फसगत केली किंवा गोडगोड बोलून आपल्या नेत्याच्या विरोधातली आंदोलनाची धार कमी करण्यासाठी काही चाली खेळल्या जातात, त्याच्यामधली पाठिंब्याची चाल असू शकते. पाठिंबा द्यायचा असेल द्या, मोर्चात सहभागी व्हायचं असेल व्हा, अन्य त्यासाठी पाठीमागे जाऊन बसा, असंच कार्यकर्ते म्हणतील. म्हणून हा विषय गंभीर आहे. माझी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना, जवळच्या नातेवाईकांना किंवा कार्यकर्त्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण बरं बोलण्यापेक्षा, तुमच्यापेक्षा, तुमच्या रक्ताच्या नात्यांपेक्षा विचारांची नाती महत्वाची आहेत. तो हा Santosh Shinde शंभर टक्के जोडण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून प्रत्येकापर्यंत हा आवाज, हा व्हिडिओ गेला पाहिजे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे. मराठे आरक्षणासाठी एकत्र आले, एकत्र आले, एकत्र लढतायत आणि आता मुंबईच्या दिशेने चालतायत. सरकारचे धाबे दणाणले, मुख्यमंत्र्यांचे धाबे दणाणले. ते प्रधानमंत्री महोदय महाराष्ट्रात एखादी काही घटना झाली तर लगेच ट्विट करतात.
प्रधानमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय महाराष्ट्राकडे विशेष लक्ष लावून बसले, परंतु प्रधानमंत्र्यांना किंवा केंद्रातल्या कुठल्याही नेत्यांना खासदारासहित महाराष्ट्रात एवढा आरक्षणाचा करोडोचा मोर्चा सुरू आहे, प्रधानमंत्र्यांनी चकार शब्द काढलेला नाही किंवा आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही सत्तेमध्ये आहोत, मी सांगतो द्यायला किंवा मी तोडगा काढतो असं प्रधानमंत्री किंवा दिल्लीतला एकही नेता म्हणत नाही. मग महाराष्ट्रातल्या मराठ्यांनो, आपण खासदार निवडून दिले, त्यांना आपण जाब विचारणार आहोत की नाही? सरकारला जाब विचारणार आहोत की नाही? राज्य असो किंवा केंद्र असो, एकाच पक्षाचं सरकार आहे. हे या आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठ्यांच्या पाठीशी का नाहीत, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. कारण काही आमदार खासदार महायुतीचे असू द्या किंवा महाविकास आघाडीचे असू द्या, काही लोक प्रत्यक्ष आंदोलनात आहेत, ते जातीचे असू द्या किंवा नसू द्या, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी जनतेच्या हितासाठी भूमिका घेतली पाहिजे, मान्य आहे, त्यांचं स्वागतच असेल, पण फसवा पाठिंबा नसावा. इतर जातीच्या नेत्यांचं बघा, पाठिंबा देत आहेत, आंदोलनात सहभागी होत आहेत, कमीत कमी समाजा समाजामध्ये जे विष पेरणारी काही सरकारची सुपारी बहादर मंडळी आहे, त्यांचं तोंड बंद करण्यासाठी ही त्याच समाजातली माणसं ज्यावेळेस पुढे येत आहेत, ही महाराष्ट्रासाठी जमेची बाजू आहे आणि हा खरा पुरोगामी महाराष्ट्र आहे. कोण कोणाचं घेईल, कोण कोणाचं घेणार नाही हे तुम्ही आम्ही ठरवणार नाही, सरकार ठरवणार आहे. पण सत्तेमध्ये आम्ही कुणाला निवडून देतोय, याच आमदारांना, याच खासदारांना, मग हे का समाजाच्या पाठीशी राहत नाही, का समाजाच्या बरोबर राहत नाही, का समाजासाठी भूमिका घेत नाही? आणि आता जर चार ओळीचं पत्र देऊन, पाठिंबा देऊन आम्ही आहोत तुमच्या सोबत म्हणत असतील, फक्त मतासाठी कोणत्याही खासदाराने किंवा आमदाराने पाठिंबा दिला, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तो फक्त मताचं राजकारण करणार नाही आणि स्वतःचा, पक्षाचा किंवा आपल्या नेत्यांचा स्वार्थ पाहणार नाही, याची काळजी घ्या. जर तो भोलथापांना बळी पाडत असेल, आपल्या नेत्याच्या विरोधात जे काही शाब्दिक टोकाचे वार होत असतील ते आपल्या नेत्याच्या विरोधात जाऊ नये म्हणून चापलुसी करत असेल, तर त्या कुठल्याही लोकप्रतिनिधीशी चर्चा करण्यापेक्षा त्याला खड्यासारखं बाजूला काढा, त्याला म्हणा चल हट, तू आम्हाला शानपण शिकू नको, आमचा लढा आम्ही लढू, परत आमच्या रस्त्याला येऊ नको. हे सांगितल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हे मी का जबाबदारीनं बोलतोय, कारण हे निवडणुका आल्या की सगळ्या पक्षाचे सगळे नेते जातीसाठी एकत्र येतात, मग पाहुणे रावळे शोधतात. एकाच जातीचे दोन चार असतील तर पाहुणे रावळ्याशिवाय ह्यांचं चालत नाही. पाहुणे रावळे म्हणतात, गाववाले म्हणतात, काय काय म्हणतात, भूलतापांना बळी पाडतात. निवडून आला की पहिली जात सोडलेली असते त्याने, गाव सुद्धा सोडलेलं असतं, तो फिरकत सुद्धा नाही. अशा माणसापासून सुद्धा सावध राहा, कारण ही फार डेंजर माणसं असतात. फक्त स्वार्थ दिसला की छत्र्या उगवतात, तशी ही लोक आहेत. म्हणून ह्यांचा पाठिंबा, तुम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देताय, आज तो माणूस संघर्ष करतोय, लढतोय, हजारो लोक विश्वास ठेवलाय, ते कुणाचंच ऐकत नाहीत. याचा अर्थ त्यांना काही कळत नाही, ते स्वतःच्याच हुकुमशाही सारखं करत असतील असं जर कुणाला वाटत असेल, सरकार काय सगळे लोक झुकतील म्हणून त्यांना तसं वागावं लागतं. त्यांनी चर्चेचे दरवाजे बंद केले नाहीत, त्यांनी वाटाघाटी तर सोडा, प्रत्येक गोष्टीला त्यांचा हात असा पुढे. तुम्ही आता हातात हात देऊन जर प्रामाणिकपणे राहणार असाल तरच पाठिंबा द्या, अन्यथा घात होईल. बऱ्याच तालुक्यात, जिल्ह्यात किंवा विभागात, महाराष्ट्रात सुद्धा घात करणारी, फसवणारी किंवा गोड बोलणारी, तुमच्यासोबत अर्थात आंदोलकांसोबत चर्चा करून फिक्सिंग करणारी, सेटलमेंट करणाऱ्या टोळ्या फिरत आहेत. हे त्याच्यापैकीच एक असावेत असं सुद्धा नाकारता येणार नाही. म्हणून जबाबदारीनं त्यांच्याशी सल्लामसलत करा, कारण ताकदीनं प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीच्या उपस्थितीमुळं या आंदोलनाला प्रचंड बळ आलेलं आहे. कारण ताकद दाखवली, संख्या दाखवली, डोकी सुद्धा मोजता येत नाहीत इतकी लोक आहेत, त्याच्यामुळे सगळे गडबडून गेलेत. म्हणून पाठिंब्याचे बुडबुडे एवढ्या दिवस दिले गेले नव्हते, आता बुडबुडे येत आहेत. म्हणून इमानदारीनं पाठिंबा द्यावा एवढंच, कारण समाज हा येडा राहिलेला नाही, समाज सगळे लक्षात ठेवणार आहे. पाठिंबा देणाऱ्यांची पण गुचे, ह्यांना पाठिंबा दिला तर हे नाराज होतील, ह्यांना दिला तर हे नाराज होतील. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ, पण समाजाशी मात्र गद्दारी करू नका, एवढी माफक अपेक्षा आहे. कारण तो माणूस पोटतिडकीने लढतोय. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा एवढीच माफक अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.